नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण मागचा जो आपला व्हिडिओ आपण पाहिलेला होता त्याच्यामध्ये आपण बघितलेलं होतं की अभ्यास आपला होत नाही आहे आणि सारखं सारखं तेच तेच वाचून आपल्याला कंटाळा आला, कारण सगळी पुस्तकं पाठ झालेत आपली, बरोबर. सो कसा कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायला पाहिजे की अभ्यास होईल, आपला जो वेळ आहे तर तो वेळ वाया जाणार नाही आणि जो आपण अभ्यास करतोय त्याचा आपल्याला फायदा होईल, म्हणजे ते आपल्या लक्षात राहील आणि त्यातून काहीतरी आपल्याला आउटपुट मिळेल की बाबा माझा एवढा एवढा अभ्यास झालेला आहे, हे आपल्याला डोळ्यांनी दिसेल की माझं हे एवढं झालेलं आहे आणि हे मला एवढं येत आहे, बरोबर. सो अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी आपण मागच्या वेळेस दोन पर्याय बघितलेले होते की कशा पद्धतीने हा आपल्याला अभ्यास करता येईल. आता आपण पहिल्यांदा बघितलेलं होतं की एक paper, one day one paper अशा पद्धतीने आपण अभ्यास करणार आहोत की एक पेपर आहे, वेळ लावून तो सॉल्व्ह करायचा आहे, त्यातले जेवढे प्रश्न मला येत आहेत ते मला येत आहे, जे मला येत नाही आहे ते मुद्दे मी पुस्तकामध्ये शोधणार आहे आणि त्या मुद्दे जे मला येत नाही आहे ते मी व्यवस्थित एक मुद्दा दोन वेळा वाचणार, मग माझे ते वीस ते तीस मुद्दे माझे आज पाठ होणार आहेत, म्हणजे माझा तो अभ्यास सगळा पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने मी एक पेपर दोन दिवस लावणार आणि मग वीस दिवसांमध्ये माझे दहा पेपर होतील. आयोगाचे पेपर, मगाशी पण आपण म्हणालो की आयोगाचे पेपर जर तुमचे अगदी पूर्ण तोंडपाठ झालेले असतील तर मग कुठे जायचं, टेस्ट सिरीजकडे जायचं, कुठल्याही झेरॉक्समध्ये जायचं, कुठल्याही झेरॉक्समधून ते दहा टेस्ट सिरीज कुठल्याही आणा, सब्जेक्ट वाईज आणल्या तरी पण चालतील किंवा मग टोटल जी एसच्या आणल्या तरी चालतील. जर सब्जेक्ट वाईज घेत असाल तर मग पाच सब्जेक्टच्या पाच असं अशा पद्धतीने घ्या त्या, आणि मग पाच त्या दहा दिवसांमध्ये सॉल्व्ह करून होतील आणि प्रत्येक तो सब्जेक्टच खूप तुमचा चांगला होईल तसं घेऊ शकता. आणि मग दहा टेस्ट सिरीज वेगळ्या तुम्ही जी एसच्या पण घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपण एक पहिला ऑप्शन बघितलेला होता की जास्तीत जास्त अभ्यास आणि कमीत कमी दिवस, आणि जे आपण केलेलं आहे ते आपल्या कायम लक्षात राहतं, कारण ते आपल्या पेपरमध्ये चुकलेलं असतं आपण जेव्हा सॉल्व्ह करतो तेव्हा, आणि ते लगेचच आपण त्याला करेक्ट करून घेतो. कशाच्या माध्यमातून, ते लगेच आपण त्याचं करेक्शन करतो, कारण ते आपण लगेचच त्या पुस्तकामध्ये जाऊन वाचत असतो, बरोबर. आणि त्यानंतर आपण दुसरा पर्याय काय बघितलेला होता किंवा दुसरा ऑप्शन कुठल्या पद्धतीने आपल्याला अभ्यास करता येईल, तर एक पुस्तक घ्यायचं आहे, त्याची इंडेक्स ओपन करायची, त्यानंतर इंडेक्समधून कुठला भाग मला येतोय, हा मला आता येतोय, हा याच्यातलं काही आलं तरी मला येणारच आहे, मग याच्यातलं काय आहे जे की मला येत नाहीये आता, तर ते मुद्दे आपण लिहून काढणार आहोत किंवा ते आपण इंडेक्समध्ये आपण त्याला हायलाईट करून घ्यायचं आहे, ते मुद्दे लिहून काढायचे आहेत आणि मग त्या मुद्दे ते पुस्तकामधून काढायचे, वाचून घ्यायचं, पुस्तकामधून काढायचे, वाचून घ्यायचं. अशा पद्धतीने तीन तीन चॅप्टर, तीन तीन चॅप्टर, तीन तीन चॅप्टर असे घ्यायचे. एका दिवशी जास्त अभ्यास करायचा नाही. हे सगळं आपण कशासाठी करतोय, कारण आता आपला अभ्यास होत नाहीये, कारण आपल्यासमोर कुठलंही टार्गेट नाहीये आणि त्यामुळे आपला अभ्यास होत नाहीये. सो कुठल्या ना कुठल्या पर्यायाने अभ्यास करावाच आपल्याला लागणार आहे. सो तशा पद्धतीने तुम्ही त्याचं प्लॅनिंग करा आणि तशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तो सब्जेक्ट जो आहे तुमचा एक सब्जेक्ट तर तो तुम्ही पूर्ण करू शकता. ठीक आहे, तर हा दुसरा ऑप्शन. आता तिसरी आणखीन आपण काय करू शकतो की कंटाळा येणार नाही, कंटाळा तर आपल्या सगळ्यांनाच येतोय, तर कंटाळा नाही आला पाहिजे आणि आपला अभ्यास झाला पाहिजे आणि जो आपण अभ्यास करतोय त्यातून आपल्याला आउटपुट आला पाहिजे.
तर सगळ्यांकडे एकवीस हजार प्रश्नसंच असतो. आपण अगदी चांगला पेनाने हायलायटरने सगळा तो गिरवलेला असतो चांगला, आणि सगळ्या उत्तरांना टिकमार्क केलेली असते. तरीसुद्धा पुन्हा काय करायचं की तुम्हाला त्या एकवीस हजार प्रश्नसंच जो आहे तुमचा, तर त्याच्या स्टार्टिंगला एक इंडेक्स असते, सगळ्यांना माहिती आहे ती इंडेक्स. तर ती जी इंडेक्स आहे तर त्या इंडेक्समध्ये लिहिलेलं असतं की समजा तुमचा सार्वजनिक वित्त आहे तर त्याच्यावरती तुमच्या आत्तापर्यंत एकशे ब्याऐंशी प्रश्न आलेले आहेत, जास्तच आलेले आहेत दोनशेच्या वरती, सो तेवढे प्रश्न आलेले आहेत. कर रचना आहे त्याच्यावरती तुम्हाला एकोणऐंशी प्रश्न आलेले आहेत. तर तो चॅप्टर वाचायचा, त्यांचा पहिला क्रम लावायचा. इथे तुम्ही लिहून घ्या एक दोन तीन, मग राष्ट्रीय उत्पन्न असेल चार, असा तुम्ही क्रम ठरवा. कशावरून की त्याच्यावरती आलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संख्येवरून. त्यानंतर काय करायचंय तुम्हाला की ते जे एकशे ब्याऐंशी प्रश्न आहेत हे एकशे ब्याऐंशी प्रश्न काय करायचे, वाचायचे. यातले जे प्रश्न तुम्हाला सुटतात त्याला अजिबात काहीच करायचं नाही, आणि जे त्याच्यातले अवघड वाटणारे प्रश्न आहेत तर ते अवघड वाटणारे प्रश्नांच्या बाजूला तुम्ही स्टार करायचा. हातात तुमच्या एक समजा पेपर असेल तर त्या पेपरवरती तो जो, जो कुठला प्रश्न असेल, म्हणजे समजा तो तुटीवरचा प्रश्न असेल जो तुम्हाला आला नाही तर तिथे फक्त लिहायचं आहे तूट, आणि काय लिहायचं, तुटीचे प्रकार. अशा पद्धतीने त्या एका चॅप्टरचे प्रश्न वाचून झाले. चॅप्टर आणि प्रश्न आपण जे असं उलटं करतो ते थोडं उलटं करायचं की त्याच्यातले जे प्रश्न मला आले नाही त्या चॅप्टरमधले फक्त आणि फक्त एक ज्यावेळेस तुम्ही तो चॅप्टर ओपन करणार, पब्लिक फायनान्स, बरोबर, सार्वजनिक वित्त, तर त्याच्यातले जे जे तुम्हाला आलं नाही फक्त आणि फक्त तेच मुद्दे काय करायचे, वाचायचे. फक्त आणि फक्त तेवढेच मुद्दे वाचायचे. नाही तर काय होईल, अगदी पहिल्यापासून सुरुवात केला पब्लिक फायनान्स वाचायला तर दोन दिवस झालं तरी सार्वजनिक वित्त काही संपणार नाही. आणि त्यामुळे ज्या मुद्द्यांचे तुमचे प्रश्न चुकलेले आहेत फक्त आणि फक्त आत्ता तेवढंच वाचायचं आहे, जेणेकरून फास्ट अभ्यास तुमचा झाला पाहिजे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने प्रश्न करा, प्रश्नांमधून जे मुद्दे येत नाही ते लिहून काढा त्या पेपरवरती. एकच चॅप्टर एका वेळेस करायचा, म्हणजे सगळं एकदम लिहून काढलं आणि नंतर एक पुस्तक घेतलं आणि वाचायला बसलो असं करायचं नाही. तर जे जे मुद्दे तुम्हाला येत नाही आहेत फक्त तेच मुद्दे त्या चॅप्टरचे बघायचे. एकशे ब्याऐंशी प्रश्न वाचले, दोनशे प्रश्न वाचले, अडीचशे प्रश्न वाचले, त्याच्यातले तीस चाळीस प्रश्न आहेत जे मला आले नाही, मग ते तीस चाळीस प्रश्न ते त्याच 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 मुद्द्यावरती असणार आहेत, कारण एका चॅप्टरमध्ये तीस मुद्दे तरी नसतात, बरोबर ना, तुम्हाला पण माहिती आहे. सो त्यामुळे जे काही तुम्हाला वीस किंवा पंधरा असे गोष्टी त्याच्यातल्या कळायला की जे तुम्हाला आलं नाही, फक्त आणि फक्त त्या चॅप्टरमधून तेवढंच त्यावेळेस वाचून काढायचं, की जेणेकरून ती गोष्ट जी आहे जी तुम्हाला त्या प्रश्नात चुकलेली होती ती तुमची तिथे परफेक्ट होऊन जाईल. आणखीन एक की वाचताना प्रत्येक गोष्ट जी आहे ही दोन दोन वेळा वाचा, की जेणेकरून पहिल्या वेळेस काही आपलं मिस झालेलं असतं, जिथे आपण लक्ष दिलेलं नसतं, त्या शब्दावर आपण फोकस केलेला नसतो, तो आपल्याला सेकंड टाइम वाचताना लगेच कळतो.
पण ते पंधरा दिवसाने जेव्हा सेकंड टाइम येतं तेव्हा ते लक्षात राहत नाही आणि त्यामुळे एकाच वेळेस त्याच वेळेस दोन वेळा ते वाचायचं आहे की जेणेकरून ते तुमचं क्लिअर होत जाईल. आणि दोन चार पाच आठ दिवसांनी कमीत कमी एक पुस्तक किंवा जे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत कमीत कमी ते ज्या तीस पॉलिटीचे चॅप्टर्स असतील, चाळीस आहेत तसे तीस आपण तीस पकडूया जे महत्त्वाचे आहेत, त्या तीस चॅप्टरमधले कमीत कमी बावीस ते तेवीस चॅप्टर जरी तुमचे काय होऊन जातील, पूर्ण होऊन जातील. दहा दिवसांपेक्षा जास्त दिवस याच्यावरती घालवायचे नाही. दहा दिवसांपेक्षा जास्त जर वेळ जात असेल याच्यावरती तर सब्जेक्ट काय करायचा आहे, बदलायचा आहे. सब्जेक्ट काय करायचा, चेंज करायचा आहे. ओके, सो अशा पद्धतीने तुम्हाला हे असं जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून आउटपुट येईल आणि जो काही अभ्यास तुम्ही करत आहात तो तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देणारा नक्कीच असणार आहे. आणखीन एक गोष्ट, आपण आपल्या ॲपवरती माधुरी खेडेकर नावाचा ॲप आहे प्ले स्टोअरला, तर त्याच्यावरती आपण पाच तारखेपासून जो आपला शंभर मार्कांचा प्रश्न प्रश्नपत्रिका जी आहे आपली, तर त्या शंभर प्रश्नांपैकी चाळीस ते पन्नास प्रश्न आहेत, पंचेचाळीस प्रश्न आहेत की जे आपल्या सगळ्यांचा अभ्यासाचा भाग आहे, ते तिथपर्यंत सगळे विद्यार्थी जातात. आणि मग त्याच्या पुढचे जे काही प्रश्न असतात जे आपण कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह केले पाहिजेत, जे पंधरा ते वीस मार्कांमुळे आपण अडक अडकत आहोत, ज्या दोन चार पाच मार्कांमुळे सात आठ मार्कांमुळे आपण अडकत आहोत आणि ज्यामुळे आपण प्रिलिम्स पास होत नाहीये, तर त्या गोष्टी आपल्याला कशा ओव्हरकम करायच्या आहेत किंवा कुठल्या इलिमिनेशन मेथड्स असतील, अप्रोच बिल्डिंग असेल, कंटेंटचा भाग असेल, सिली मिस्टेक्स असतील, उत्तरं चेंज करणं असेल जे आपण करत असतो नेहमी प्रश्नपत्रिकांमध्ये, तर या सगळ्या गोष्टी आपण या आपल्या बॅचमध्ये घेणार आहोत, जी की आपण पाच तारखेपासून आपल्या ॲपवरती सुरू करणार आहोत. त्याच्याबद्दलची माहिती जी आहे तर ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. थांबूया आपण इथे.